नमस्कार तर मित्रांनो, मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की परवा समस्त हिंदूंचा नववर्षाचा दिवस आहे, तो म्हणजे गुढीपाडवा. पण हा गुढीपाडवा खराब करण्याचं काम काही नतद्रष्ट लोक करत असतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे मेसेजेस फिरत असतात. पण नेमका ह्या गुढीपाडव्याचा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा नेमका काय संबंध आहे हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वांना माहिती आहे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने संगमेश्वर तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील कसबा येथे जेव्हा तिकडे संभाजी महाराज एका गावात न्यायनिवाडा करत होते, ते येसुबाईंच्या माहेरी आले होते आणि तिकडेच कसबा लागतो, कसब्यानंतर शृंगारपूर आहे. तर तिकडे सरदेसाईंचा वाडा आहे, तिकडे न्यायनिवाडा करत असताना गणोजी शिर्के यांच्या फंदफितुरीमुळे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले. पकडले गेल्यापासून ते त्यांच्या शेवटच्या दिवसापर्यंत औरंगजेबाने त्यांची हाल हाल करून त्यांना कधी त्यांची नखं काढली बोटातली किंवा मीठ चोळलं जखमेवर, डोळ्यात लाल तप्त सळ्या घातल्या, तरी पण आपला राजा, आपल्या हिंदुस्थानचा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी आपला हिंदू धर्म सोडला नाही. काही जण त्यांना स्वराज्य रक्षक म्हणतात म्हणतात तर आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना धर्मरक्षकच म्हणू. आणि असं सांगण्यात येतं की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं जे धड होतं ते भाल्याला लटकवून त्याची जी धिंड काढली गेली तो दिवस गुढीपाडव्याचा होता असं म्हणलं जातं. तर हे कदापि खरं नाहीये, कोणत्याही प्रकारे खरं नाहीये. आणि असं बोललं जातं की ब्राह्मणांमुळेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला किंवा ब्राह्मणांमुळे ते पकडले गेले.
राजकारणात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अनाजी पंतांसारख्या लोकांचा सामना करावा लागला होता, पण औरंगजेबाने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनाच मारलं होतं. चाळीस दिवस हाल हाल करून मारलं होतं. पण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो शेवटचा दिवस होता तो गुढीपाडव्याच्या आदला दिवस होता. आपल्या अखंड हिंदुस्थानाचा, हिंदूंचा सण, हिंदूंचं नववर्ष कसं खराब होईल ह्या उद्देशाने त्या द्वे त्या द्वेषाने त्या द्वेषाने औरंगजेबाने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना नेमकं गुढीपाडव्याच्या आदल्याच दिवशी मारलं. आणि असं पसरवलं जातंय, काही बांडगुळ आहेत ते असं पसरवत आहेत की गुढीपाडव्याच्याच दिवशी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला आणि त्या दिवशी आपण गुढीपाडव्याच्या ऐवजी भगवा ध्वज लावा. भगवा ध्वज लावण्यासाठी कोणत्याही दिवसाची गरज लागत नाही. तुम्ही तीनशे पासष्ट दिवस भगवा ध्वज आपल्या घरावर लावू शकता. मी तीनशे पासष्ट दिवस माझ्या घरावर भगवा ध्वज लावतो. त्याच्यासाठी कोणतं निमित्त लागत नाही, त्याच्यासाठी कोणता सण लागत नाही. ह्या चुकीच्या रूढी परंपरा या घालून दिलेल्या आहेत किंवा लोकांचं ब्रेन वॉश करण्याचा प्रयत्न प्रयत्न काही लोक करतायत, जे ज्यांना हिंदू असून सुद्धा हिंदू असण्याची लाज वाटते. प्रत्येकाला आपापल्या धर्माचा अभिमान असतो, तसा हिंदूंनाही आपल्या धर्माचा अभिमान असला पाहिजे. आपल्या राजाने धर्मासाठी बलिदान दिलं होतं. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्धी संशयो नाही. ह्यातच बघा, धर्मासाठी झुंजावे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा मृत्यू हा धर्मासाठीच झाला होता, पण काही लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी त्यांनी गुढीपाडवा साजरा करू नये, त्यांनी तो दिवस सूतक म्हणून पाळावा, म्हणूनच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी मारण्यात आलं होतं. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष चाळीस दिवसाचा बलिदान मास पाळला जातो. तुम्हाला जर खरंच संभाजी महाराजांबद्दल आत्मीयता असेल तर तुम्ही हा बलिदान मास पाळावा. गुढीपाडव्यासारखा पवित्र सण खराब करण्याचं पाप स्वतःवर आणि आमच्यासारख्या लोकांना बोलण्यासाठी भाग पाडू नका.
जर तुम्हाला खरंच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल काय वाटत असेल, आपल्या राजाबद्दल वाटत असेल तर तुम्ही बलिदान मास पाळा, मूकपदयात्रेत सहभागी व्हा ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी. आणि दुसरा दिवस आहे जो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी बलिदान दिलं होतं आणि तो दिवस खराब करण्याचा आपल्याला कोणत्याही प्रकारे हक्क नाही आहे. गुढीपाडवा हा संत तुकाराम महाराजांपासूनच सुरू आहे. धर छत्रपती शिवाजी महाराजांपासून गुढीपाडवा केला जातो. टाळी वाजवावी गुढी उभारावी हे संत तुकाराम महाराजांच्याच अभंगातील एक हे ओळ आहे, ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्यामुळे गुढीपाडव्याचा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यूचा कोणत्याही प्रकारे संबंध नाही. सर्वांनी आनंदाने नववर्ष साजरं करावं. आदल्या दिवशी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मूकपदयात्रेत सहभागी व्हावं. तो दिवस आपण सुतकाचा पाळू पाळला पाहिजे, कोण दुःखाचा दिवस आहे तो, पण गुढीपाडवा हा दिवस आनंदाचा आहे. त्यामुळे संभाजी महाराजांच्या मृत्यूचा आणि गुढीपाडव्याचा कोणत्याही प्रकारे संबंध नाही, एक तीळ मात्रही संबंध नाही. जे जे हा संबंध जोडण्याचा प्रयत्न करत असतील त्यांनी माझ्याशी संपर्क करावा, मला संपर्क करावा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी नक्कीच देईन. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपला चॅनल लवकरच खूप मोठा होण्याच्या पायरीवर आहे. असंच सहकार्य करा, असंच प्रेम ठेवा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओ पहा, त्याच्यावर कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.